पूर्वी शाळांच्या समोर खाऊची साधनं किंवा गोळ्या बिस्किटं घेऊन बसलेले अनेक विक्रेते पाहायला मिळायचे. काळ बदलला आणि काळाबरोबर पद्धतही बदलली, साधनही बदलली, पण व्यवसाय मात्र तोच राहिला. बारामतीतील रुई हॉस्पिटलच्या समोर असलेल्या विद्याप्रतिष्ठानच्या शाळांच्या शेजारी या दोन गाड्या, मारुती गाड्या या ठिकाणी आपल्याला थांबलेल्या मिळतात. गेली 23 वर्ष रस्त्यावरती जगण्याची लढाई लढणारी दोन कुटुंब याच व्यवसायावरती तगली आहेत. निव्वळ तगली नाहीत, एकानं त्याच्या मुलाला MTechपर्यंत शिक्षण दिलं, दुसऱ्यानं त्याच्या 3 मुलांना खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं, नोकरीला लावलं. काय नेमकं आहे हे? काय इंगित आहे, काय गणित आहे हे जगण्याचं? दीड विताच्या पोटासाठी आणि भाकरीचा चंद्र शोधण्यासाठी लोक नेमकं काय करतात ते पहा. रस्त्यावरती गाडी उभी करायची, वेगळा खर्च नाही. अतिक्रमणाची गाडी आली की गाडी बाजूला काढून घेऊन जायची. कोणत्याही परिस्थितीमध्ये व्यवसायासाठी लागणारी गुंतवणूक न करता आहे त्या गाडीमध्ये सर्व साहित्य ठेवून त्याची विक्री करायची. शाळा संपली, शाळेची वेळ संपली की घरी निघायचं, असा हा व्यवसाय. पण या व्यवसायानं या दोन्ही कुटुंबांना चांगले दिवस आणलेले आहेत. अशा स्वरूपाचा जर व्यवसाय इतरांनी देखील केला तर कोणालाही तोशीच तर लागणार नाहीच, पण व्यवसायाची गणितं अधिक सोपी होतील, असा संदेश या निमित्तानं हे दोन व्यावसायिक देत आहेत. पाहूयात ते काय म्हणतायत.
संजय यशवंत पाटील. साधारण मी 27-28 वर्षापासून करतो आहे. आपलं शाळेजवळ स्टेशनरीचं आपलं मुलांसाठी टायमिंगला येतो शाळा भरायच्या वेळेस, आणि शाळा भरली का आपलं पेन पेन्सिल वगैरे मुलांना जे लागतं ते आपलं देतो. पोरांच्या गरजेच्या वस्तू, वह्या पेन वगैरे काय लागलं तर स्टेशनरी काहीतरी. मुलांचं एक जवळजवळ 27-28 वर्ष झाले, 96-97 वर्ष.
किती वर्षापासून करताय? कुठं कुठं करता?
हां, इथंच आहे आपल्या शाळेजवळ, घरजवळ आहे, येऊन आपलं करायचं, टायमिंगला यायचं, शाळा भरली का चाललं जायचं.
कुठं कुठं करता? काय फायदा झाला याचा तुम्हाला?
याच्यातनं काय आपलं मुलाचं शिक्षण केलं आणि आपलं घरचं कुटुंब केलं व्यवस्थित.
मुलगा काय झाला?
मुलगा आता MTech झाला, जॉबला लागला आहे. IT मुलाचं शिक्षण केलं व्यवस्थित व्यवस्थित आहे, तेवढं आपलं कुटुंबाचं हे केलं व्यवस्थित, मुलाचं शिक्षण केलं आहे जरा व्यवस्थित, आपलं पोटापुरतं आपलं भागते ते व्यवस्थित.
माझ्या वडिलांचं नाव सोमनाथ मारुती चौधर. आम्ही 25 वर्षापासून इथं दुकान म्हणजे लावलेलं आहे आमचं आणि शाळेने पण आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. इथं मुलांना हे वह्या पुस्तके वगैरे आम्हाला सगळं इथून आम्ही मुलांना पुरवतो. मुलांना कोणतीही गरज पडली तरी फोन केले जातात वगैरे. आणि शिवाय शाळेने पप्पांचा माझ्या सत्कार पण केलेला आहे इमानदारीबद्दल. का लहान लहान मुले घरून 500-500 रुपयाचे नोट आणायचे, मग ते पप्पा काय करायचे, शाळेत जमा करायचे माझे. आणि मग त्याबद्दल इमानदारीबद्दल सत्कार केल्यामुळे त्यांचा फोटो पण आहे सध्या आमच्याकडे. आणि आता मध्ये मोठे विद्याप्रतिष्ठानमध्ये स्नेह संमेलन झालं होतं, त्यांनी पण त्यांना एक अवॉर्ड दिलं की मामाची खूप आम्हाला लहानपणापासून मदत झाली आहे, पैसे नसताना वगैरे त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे वगैरे. त्यामुळे मुलांचं पण सहकार्य लाभले आणि शाळेकडून पण सहकार्य भेटले आम्हाला.
हे वडिलांना कसं सुचलं गाडीतच करावं म्हणून?
म्हणजे त्या लई म्हणजे असं त्यावेळेस हे नव्हतं ना, असं व्यवसायाचा खूप प्रॉब्लेम होता ना, मग कामाचं हे नव्हतं. मग त्यांना एक असंच त्यांच्या वडिलांना मिळालं की आपण हे केलं पाहिजे वगैरे लहानपण. आणि मुलांचं वस्तू हे मुलांना लागत होत्या, त्यांना हे आमचे एक सर आहेत आमचे, त्यांनी सांगितलं मी तुम्हाला हे करून देतो म्हणून त्यांनी हे टाकून दिलं पप्पांना. मग तेव्हापासून त्यांनी हे सुरुवात केली. आज
सुरुवातीला गाडी होती का काय होतं?
दुकान गाडा होता, पण ते नगरपालिकेच्या अतिक्रमणामुळे त्यांनी हे केलं.
मग किती वर्षापूर्वी गाडी घेतली? किती वर्षापूर्वी गाडी घेतली?
हे 5 वर्षापूर्वी गाडी घेतलेली.
ह्यातनं काय वडिलांनी काय काय केलं तुमच्यासाठी?
आमच्यासाठी आता खूप काही केलेलं आहे. आमचं शिक्षण केलं, माझ्या बहिणीचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तिने जॉब केला, माझं ग्रॅज्युएशन झालंय, मी पण जॉब केला, माझं लग्न केलं पण पप्पांनी ह्या व्यवसायापासून. त्यामुळे आम्हाला खूप ह्या व्यवसायामुळेच आमचं सगळं चाललंय सध्या. आता आमची परिस्थिती बी अशी नाही आहे की एवढं पप्पा करते, पण आज ह्या व्यवसायामुळे पप्पांनी खूप काही केलं आमच्या तिघांसाठी पण. तिघांचे शिक्षण वगैरे, घर वगैरे सगळं आमच्या ह्याच्यावरतीच चालू आहे.
मुलं जेव्हा असे कृतज्ञतेने व्यक्त होतात तेव्हा त्या बाप माणसानं केलेलं हे कष्ट काम सार्थकी लागल्यासारखं होतं. बारामतीतला हा व्यवसाय इतरांसाठी देखील असाच प्रेरणादायी आहे, कारण हे वेगळ्या स्वरूपाचं तंत्र आहे जे आजकालच्या परिस्थितीमध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. तिथं मार्ग असतो किंवा अनेक संकटं माणसाला त्या संकटापासून बाजूला येण्यासाठी मदत करत असतात. मी आहे बारामतीतल्या रुईच्या इंग्लिश मीडियम स्कूलसमोर, की जिथं तसं पाहायला गेलं तर कुठलीच साधनं नाहीत, परंतु व्यवसायाची एक नवीन पद्धत या ठिकाणी आणि ही 25-30 वर्षापासूनची आहे. नगरपालिकेचं अतिक्रमण त्याची फिकीर म्हणजे भीती नको आणि मुलांनाही त्यांची साधनं किंवा साहित्य खाऊ वेळेत मिळाला पाहिजे आणि त्याच्याबरोबर आपला उदरनिर्वाह चालला पाहिजे. म्हणून 2-3 व्यावसायिकांनी एक वेगळं उदाहरण घालून दिलेलं आहे. अत्यंत कमी खर्चामध्ये म्हणजे जागेचाही कुठेही अवास्तव वापर न करता जोपर्यंत शाळा आहे त्या शाळेच्या वेळेमध्ये हा व्यवसाय करणं, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं. आणि गंमत म्हणजे आश्चर्य वाटेल, मुलाला MTech करण्यापर्यंत हा व्यवसाय उपयोगी ठरलेला आहे. मुलींना जॉब नोकरी करण्याचं शिक्षण मिळेपर्यंत हा व्यवसाय अतिशय उपयोगाचा ठरलेला आहे. असे दोन व्यक्ती या ठिकाणी आहेत. म्हणजे ही चौदरांची गाडी आहे आणि आपण मगाशी पाहिली ती वेगळी गाडी. पण किती वेगळ्या पद्धतीनं माणसं आपल्या आपल्या संकटावरती मात करतात. खरंच सगळ्या उद्योग व्यवसायासाठी पोटेन्शियल पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, अशी जी ओरड आजकालच्या नवीन तरुणामध्ये असते, अशी कुठलीही ओरड न करता आहे त्या परिस्थितीत सामोरं जाऊन व्यवसाय करता येतो हे दाखवून दिले बारामतीच्या या दोन लोकांनी.